Panhala गडाला Siddi जौहरच्या अजस्त्र सैन्याचा वेढा पडला होता. महिने उलटले, गडातला दाणागोटा संपत आला. तरुण मावळा राणोजी तटावरून खाली पसरलेल्या शत्रूच्या छावणीकडे पाहत होता. त्याच्या मनात भीती आणि निश्चयाची विचित्र भावना होती. पण जेव्हा त्याची नजर महाराजांवर पडायची, तेव्हा त्याला आशेचा किरण दिसायचा. महाराजांनी एका रात्री गुप्त बैठक बोलावली. त्यांची योजना धाडसी होती. वजाभर पावसात रात्रीच्या अंधारात शत्रूच्या वेढ्यातून निसटून विशाळगडाकडे कूच करायची. या योजनेत एक प्रतिरूप वापरला जाणार होता. महाराजांसारखे दिसणारे शिवा काशीद या धोकादायक कामगिरीसाठी पुढे आले. राणोजी आश्चर्याने आणि आदराने हे सर्व ऐकत होता. वादळी रात्र आली. दोन पालख्या तयार झाल्या. राणोजीने पाहिले, महाराजांचे कपडे घातलेले शिवा काशीद एका पालखीत बसले. ते इतके हुबेहूब दिसत होते की क्षणभर राणोजीचाही गोंधळ उडाला. शिवाने काही निवडक सैनिकांकडे पाहून एक धाडसी स्मित केले. त्यांची पालखी पहिली बाहेर पडली शत्रूला चकवण्यासाठी. त्यानंतर थोड्याच वेळात महाराजांची पालखी, ज्यात ते स्वतः आणि राणोजीसारखे काही निवडक सैनिक होते, एका गुप्त आणि अवघड वाटेने बाहेर पडली. प्रवास धोकादायक होता. सर्वजण शांतपणे चालत होते. फक्त पावसाचा आवाज आणि स्वतःच्या हृदयाची धडधड ऐकू येत होती. राणोजीला प्रत्येक पावलावर मोहिमेचे महत्त्व जाणवत होते. शत्रूला आपला डाव फसल्याचे कळले. आपण फसवले गेलो आहोत हे लक्षात येताच Siddi Jauhar संतापला. त्याने आपला जावई सिद्दी मसूदच्या नेतृत्वाखाली आपले सर्वात वेगवान सैन्य महाराजांच्या मागावर पाठवले. पाठलाग सुरू झाला. शत्रूच्या घोड्यांच्या टापांचा आवाज दुरून ऐकू येऊ लागला. ते घोडखिंड नावाच्या एका अरुंद खिंडीत पोचले. शूर सरदार बाजीप्रभू देशपांडे यांनी एक निर्णय घेतला. ते महाराजांना म्हणाले, राजे, तुम्ही विशाळगडाकडे जा. मी अर्ध्या सैन्यासह ही खिंड लढवतो. जोपर्यंत गडावरून तोफेचा आवाज ऐकू येत नाही, तोपर्यंत आम्ही त्यांना पुढे येऊ देणार नाही. महाराजांचे हृदय जड झाले, पण त्यांना माहीत होते की स्वराज्याचे भविष्य त्यांच्या सुटकेवर अवलंबून आहे. त्यांनी बाजीप्रभूंवर संरक्षणाची जबाबदारी सोपवली आणि राणोजीसह उरलेल्या सैनिकांसह पुढे निघाले. राणोजीने शेवटचे एकदा त्या शूर बाजीप्रभूंना पाहिले, जे येणाऱ्या वादळासमोर धैर्याची भिंत बनून उभे होते. घोडखिंडीत घनघोर लढाई झाली. बाजीप्रभू आणि त्यांचे मावळे सिंहासारखे लढले. दोन्ही हातात तलवारी घेऊन बाजीप्रभू शत्रूंसाठी मृत्यूचे तांडव बनले. संख्याबळ कमी असूनही आणि जखमी होऊनही त्यांनी एक इंचही जमीन सोडली नाही. हर हर महादेवची गर्जना दरीत घुमत होती. इकडे महाराज पायथ्याशी झालेली आणखी एक लढाई जिंकून विशाळगडावर पोहोचले. त्यांनी सर्वात आधी तोफांना बत्ती देण्याचा आदेश दिला. राणोजीने तोफेचा तो खोल आवाज खिंडीच्या दिशेने घुमताना ऐकला. तो एक संकेत होता, सुरक्षिततेचा आवाज, पण निरोपाचाही. खिंडीत गंभीर जखमी झालेल्या बाजीप्रभूंनी तोफेचा आवाज ऐकला. त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य आले. त्यांचे वचन पूर्ण झाले होते. आपला राजा सुरक्षित आहे हे जाणून त्यांनी शेवटचा श्वास घेतला. त्यांच्या रक्ताने घोडखिंड पावन झाली आणि तिचे नाव Pavankhind असे ठेवण्यात आले. त्यांचे बलिदान स्वराज्याची ज्योत तेजस्वी ठेवत निष्ठेची एक अमर कहाणी बनले.